लाखो मराठे ओबीसी झाले. भुजबळ अन अनेक राजकीय नेत्यांच्या राजकीय करिअरला आव्हान निर्माण झालं. आटापिटा करून, सभा घेऊन, समाज एकत्र करून सुद्धा मनोज जरांगे यांना रोखू शकले नाही. ही सल आग निर्माण करेल. भुजबळ जो मुद्दा घेऊन कोर्टात जायचं म्हणतायत तो मुद्दा सिरियसली तितका स्ट्रॉंग आहे. इथे थोडा विचार करण्याची गरज. लाखो हरकतींचे पत्र कोर्ट आणि सरकार पुढे उभे राहतील तेव्हा विचार या बाजूचा सुद्धा होणार. तळ्यात मळ्यात हेच चालणार. नेमकं घडलंय का? मनोज जरांगे पाटील यांच्या बाजूने निर्णय देऊन सरकारनं छगन भुजबळांसह ओबीसी नेत्यांचा आणि ओबीसी समाजाचा सुद्धा रोष ओढावून घेतलाय. ओबीसी समाजाचा कमी पण नेत्यांचा जास्तच. या सगळ्या घटनाक्रमामध्ये छगन भुजबळ राजीनामा देत आहेत की काय याकडे सुद्धा सगळ्यांच्याच नजरा लागून होत्या. कारण समाजाच्या बाजूने निर्णय झाला नाहीये आणि वेळोप्रसंगी जर आपलं ऐकलं जात नसेल तर अशा सरकारमध्ये राहण्यात अर्थ तरी काय, असं सांगून छगन भुजबळ राजीनामा देतील अशी सुद्धा एक बातमी समोर आली होती. पण या पलीकडे जाऊन सुद्धा छगन भुजबळांनी एक वेगळीच ऍक्शन घ्यायची ठरवलं. मराठा समाजाच्या आरक्षणासंदर्भात अधिसूचनेनंतर राज्यभरात जल्लोष साजरा केला गेला असतानाच दुसरीकडे ओबीसी समाजानं आता आक्रमक पवित्रा घेतला. या विरोधात ओबीसी नेते एकवटले असून त्यांनी आव्हान देण्याची तयारी केली आहे. मंत्री छगन भुजबळ यांनी ओबीसी नेत्यांची बैठक घेतली आहे. या बैठकीनंतर आता भुजबळ यांनी राज्यात एल्गार यात्रेची घोषणा केली आहे. तसेच सगळे सोयरे मसुद्याविरोधात हरकती नोंदवण्याचं आवाहनही केलंय. हाच सगळ्यात स्ट्रॉंग पॉइंट आहे. सगळे सोयरे या शब्दासाठीच मनोज जरांगे पाटलांनी तगादा लावला होता आणि आता तो शब्द तर घेतला, पण त्याच विरोधात भुजबळ रान उठवताना दिसणार आहेत. लाखो हरकती नोंदवण्याचं आवाहन जे आहे ते छगन भुजबळांनी केलंय. आपण आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी बाहेर पडलं पाहिजे असं सांगत भुजबळ सुद्धा मनोज जरांगे स्टाईलनेच आंदोलन करण्यासाठी तयार आहेत. सगळे सोयऱ्यांचा काही मसुदा पाठवलाय, त्याच्यावरती आता लाखो हरकती आम्ही दाखल करणार आहे. तसेच तीन फेब्रुवारीला अहमदनगरमध्ये एल्गार मेळाव्याचं आयोजन केलं जाणार आहे. यासाठी लाखोंच्या संख्येने उपस्थित राहावं. तसेच जे वकील आहेत त्यांनी कोर्टात उभं राहावं, कोर्टाला आपली बाजू पटवून दिली पाहिजे. कार्यकर्त्यांनी वकिलांना संपर्क साधला पाहिजे. आपण ओबीसींची महाराष्ट्र यात्रा काढायची आहे, याची सुरुवात मराठवाड्यातून होणार आहे अशी घोषणा छगन भुजबळ यांनी केली. लक्षात घ्या, छगन भुजबळ जो डाव टाकू पाहतायत तो डाव खूप स्ट्रॉंग आहे. ज्यावेळी सगळे सोयरे या मसुद्याविरोधामध्ये लाखो हरकती नोंदवल्या जातील त्यावेळी त्यावरती सुद्धा कोर्ट विचार करणार. आणि दुसरीकडे ओबीसी समाजामध्ये जे वकील आहेत त्यांना कोर्टाच्या बाजूने म्हणजे कोर्टात लढण्यासाठी छगन भुजबळ हे उत्साहित करतात आणि त्यामुळेच आता पुढे येऊन ओबीसी जो एल्गार उभा राहणार आहे त्यामध्ये सुद्धा सरकारला बायस भूमिका घ्यावी लागणार आहे.
राज्यामध्ये ओबीसी भटक्या विमुक्त समाज हा चोपन्न टक्के, तसेच शेड्यूल कास्ट तसेच इतर समाजातील लोक यांना माझी विनंती आहे, हे आंदोलन झुंडशाही विरोधात आहे. हे आज ओबीसीवर आलंय, उद्या कोणावरही येऊ शकतं, याचा प्रतिकार करण्यासाठी तुम्हीही या अशी विनंती मी करतोय, असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. दरम्यान बैठकीमध्ये काही ठराव सुद्धा मंजूर केलेत. महाराष्ट्र शासनानं मराठा आरक्षणाबाबत सगळे सोयरे या शब्दाची व्याख्या बदलून मराठा समाजाला कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी महाराष्ट्र शासन राजपत्र असाधारण चार ब दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस नुसार मसुदा काढलाय. त्यामुळे ओबीसी समाजामध्ये भीतीचं वातावरण निर्माण झालं असून आपला हा निर्णय मूळ ओबीसींवर अन्याय करणार आहे. त्यामुळे सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीसला हा राजपत्राचा मसुदा रद्द करण्यात यावा अशी मागणी भुजबळांनी केली आहे. महाराष्ट्र सरकार नियुक्त न्यायमूर्ती संदीप शिंदे समिती ही असंविधानिक असून मागासवर्ग आयोग नसताना मराठा कुणबी, कुणबी मराठा जात नोंदीचा शोध घेऊन कोणत्याही मागासवर्ग आयोगानं मराठा समाजाला मागासवर्ग ठरविले नसताना या समितीच्या शिफारसीवरून प्रशासनाकडून मराठा कुणबी प्रमाणपत्राचे वितरण केलं जात आहे. सदर मराठा कुणबी, कुणबी मराठा प्रमाणपत्राला स्थगिती देण्यात यावी ही सुद्धा मागणी. आणि भारतीय संविधानातील आर्टिकल तीनशे अडतीस ब प्रमाणे उपरोक्त निकालाच्या आधारे संबंधित जातीय घटकाबाबत असक्ती नसलेले सदस्य नियुक्त करणे, न्यायमूर्ती सुनील सुक्रे, ओमप्रकाश जाधव, प्राध्यापक अंबादास मोहिते या मराठा आरक्षण विषयाबाबत असक्ती असलेल्या व्यक्तींचा मागासवर्ग आयोगावर बेकायदेशीर पद्धतीने नियुक्त्या केल्यात. त्याचबरोबर मागासवर्ग आयोगाचे सदस्य आणि अध्यक्ष हे संबंधित जातीशी असक्तीस नसावे असं असताना मागासवर्ग आयोगाचे अध्यक्ष हे सुनील सुक्रे हे मराठा समाजाचे ॲक्टिव्हिस्ट कार्यकर्ते आहेत. त्यामुळे राज्य मागासवर्ग आयोग आणि न्यायमूर्ती शिंदे समिती रद्द करण्यात यावी अशी मागणी जी आहे ती भुजबळांच्या माध्यमातून केली जाते. आता पाहणं हे गरजेचं आहे. हरकतींचा मुद्दा आणि कोर्टासमोर उभ्या केल्या जाणाऱ्या वकिलांची फौज यातून जर काही मराठा आरक्षणाला पुन्हा धक्का लागला तर मात्र पुन्हा गाठ मनोज जरांगे यांशीच आहे. याबाबत तुमचं काय मत आहे कमेंटमध्ये जरूर व्यक्त व्हा. बाकी जय महाराष्ट्र पब्लिक.